निवडणुका आल्या आहेत म्हणजे उमेदवारांकडनं मोठी मोठी आश्वासनं आलीच. तुम्हाला नोकऱ्या देतो, शिक्षणाचा खर्च करतो, मतदारसंघात मोफत वीज देतो, इथपर्यंत ठीक आहे. अगदी मोफत कपडे वाटतो, रस्ते सुधारतो, खैराती वाटतो, अगदी इथपर्यंत पण ठीक आहे. मी जिंकल्यावर हॉटेलात पार्टी देतो, चला हे पण ओके. पण थेट तरुणांची लग्न करणं हा माझ्या समोरचा महत्त्वाचा प्रश्न आहे. तो सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याची अफलातून घोषणा कधी ऐकली आहे का? आता ऐका. अगदी हेच आश्वासन माढामध्ये दिलं गेलंय. लोकसभा निवडणुकीतला एक उमेदवार कुठला आहे तर Solapur आतला माढा मतदारसंघातला. कोणत्या पक्षाचा आहे तर Vanchit Bahujan Aghadi पक्ष. उमेदवाराचं नाव काय? Ramesh Baraskar. नेमकं प्रकरण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्यामल भंडारे आणि तुम्ही पाहताय news18 lokmat. राज्यात दुष्काळ, बेरोजगारी, महागाई, हमीभाव यासारखे कळीचे आणि महत्त्वाचे अनेक प्रश्न समोर असताना वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना मात्र या सर्व प्रश्नांना बगल देत थेट तरुणांची लग्न करणं हाच माझ्या समोरचा महत्त्वाचा प्रश्न आहे. तो सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याची अफलातून घोषणा केली आहे. त्यांच्या या घोषणेची सर्वत्र आता चर्चा सुरू झाली आहे. ते नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
तरुण मुलं लग्नाचं वय झालेलं असताना देखील मुलगी मिळत नाही. ज्या वयात लग्न करायचं आहे त्या वयात तरुणांची लग्न होई नाहीत. 30 वर्षे उलटून गेलं, 35 वर्षे उलटून गेलं, 40 वर्ष होत आले देखील तरुणांची लग्न होत नाहीत. हा देखील प्रामुख्यानं माढा लोकसभा मतदारसंघातला नसून तर सबंध महाराष्ट्रातला हा प्रश्न आहे. या प्रश्नावर खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी काम करणार आहे.
वंचित बहुजन आघाडीकडून Ramesh Baraskar यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ते पंढरपुरात विठ्ठल दर्शनासाठी आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना मतदारसंघातील लग्नाळू तरुणांच्या समस्येवर भाष्य केलंय. माढा लोकसभा मतदारसंघासह राज्यभरातील तरुणांची वेळेवर लग्न होत नाहीयेत. त्यांची ही आजही मोठी समस्या आहे. 35 ते 40 वर्ष उलटून गेली तरी तरुणांची लग्न होत नाहीयेत. त्यांच्या लग्नाची ही समस्या सोडवण्यासाठी आपण प्राधान्यक्रमाने काम करणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. अलीकडेच त्यांनी Solapur जिल्ह्यातील कार्यालयावर लग्नाळू तरुणांचा मोर्चा काढून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर आता थेट त्यांनी निवडणूक प्रचारातील हा प्रमुख मुद्दा बनवलाय. त्यांच्या या घोषणेची मतदारसंघात चर्चा सुरू झाली आहे. तुम्ही आजवर ऐकलेली निवडणुकांमधली एखादी अशीच अफलातून घोषणा आहे का कोणती? असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.